भिवंडी अ, लोकसभा अ, निवडणुकीमध्ये अ, आपण महायुतीचं काम अ, सध्या करणार ना- नसल्याचं अ, सांगत आहात आणि आपण मागणी केलेली की शिवसेनेलाच उमेदवारी मा- मिळावी. तालुका प्रमुख म्हणून काय सांगाल?
खरं म्हणजे आमचे अ, जे अ, विचार आहेत ते कारण म्हणजे एखाद्या व्यक्तीला आमचा विरोध नाही आहे, त्याच्या प्रवृत्तीला विरोध आहे. जिथे जिथे आम्हाला शिवसेनेला पूर्ण या दहा वर्षामध्ये डॅमेज करण्याचं काम जे केलेलं आहे, कारण या लोकसभेमध्ये शंभर टक्के ताकद ही आपल्या शिवसेनेची आहे आणि एवढं असताना सुद्धा आपण बी जे पीला ती सीट मागच्या वेळी अ, सन्माननीय शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब यांनी मेहनत करून, सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत करून त्यांना खासदार केलं आणि बी जे पीने अक्षरशः आयात उमेदवार करून त्यांना खासदार बनवलं होतं. पण याच्यामध्ये सर्व श्रेय हे शिवसैनिकांचं आहे. एवढं असताना सुद्धा दहा वर्ष या लोकांनी कुठल्याही प्रकारचं शिवसैनिकांना विश्वासात न घेताना यांनी जे काम चालू आहे ते खूप चुकीच्या पद्धतीने चालू आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी करतोय की ही जागा शिवसेनेसाठी द्यावी. आणि आम संभाव्य उमेदवार हे शि-, आपले शिवसेना नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब ठरवतीलच, पण आमची सर्वांची मागणी जी असेल ती सन्माननीय नेते प्रकाश पाटील साहेब जे तळागाळापर्यंत सामान्य जनतेसाठी झटतायत त्यांच्यासाठी आमचे पूर्णपणे जाहीर पाठिंबा त्यांच्याबरोबर असेल.
आपला उमेदवार कोण असणार मग?